व्हॅलेंटाईन डे साजरा करण्याची परकीय संस्कृती मोडीत काढत मालेगावातील राजस्थान शिक्षण संस्थेच्या कैलासवासी लरा काबरा प्राथमिक विद्या मंदिरात एक आगळा वेगळा कार्यक्रम गेल्या तीन वर्षापासून घेत आहेत. या दिवशी ते व्हॅलेंटाईन डे साजरा न करता मातृ-पितृ पूजन दिन साजरा करण्यात येतो. दुर्गेश सोनार व विक्रांत पाटील या विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून आईवडिलांविषयी कृतज्ञता व्यक्त करत आईवडिलांचे महत्त्व किती आहे हे त्यांनी समजावून सांगितले. इयत्ता तिसरी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी मुझे इस दुनिया में लाया, ये तो सच है की भगवान है आणि तेरी उंगली पकड के चला या गीतांवर सुंदर असे नृत्य सादर केले. कविता देशमुख, रेखा उदीकर आणि शीतल आयरे या माता पालकांनी शाळेने आयोजित केलेल्या या स्तुत्य उपक्रमाविषयी गौरवोद्गार काढले. सचिव गोविंद नारायण तोतला आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष महेंद्रकुमार मोदी यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांचे पाय धुवून नमस्कार करून औक्षण करून यथोचित पूजन केले. या प्रसंगाने संपूर्ण शाळेतले सगळे उपस्थित लोक भारावून गेले होते. आनंदाश्रू डोळ्यात चमकत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा समिती चेअरमन महेंद्रकुमार मोदी होते. संस्थेचे चेअरमन ओमप्रकाश सारडा, कार्यवाह गोविंदनाथ तोतला, कोषाध्यक्ष अशोक राणासरिया, सिनियर कॉलेजचे को चेअरमन सुनील शर्मा, सदस्य रामरतन काबरा, कैलास बायती आदी मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. मुख्याध्यापक संजय शिंदे यांनी प्रास्ताविक केले तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलेश कुलकर्णी यांनी केले. सौ सीमा कुक्कर यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी व त्यांचे पालक उपस्थित होते. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
की कमी तो कोई बांट नहीं सकता। पूजा है वो खुशनसीब है माँ बाप जिनके साथ होते हैं, क्योंकि माँ बाप के आशीषों के हजारों हाथ होते हैं।
जो हर पल मेरे बने सहारे, मेरे मात पिता वो प्यारे, मेरे साथ हो वो हरदम साथ हो। जो हर पल मेरे बने सहारे, मेरे मात पिता वो प्यारे, मेरे साथ हो वो हरदम साथ हो। वही एक ईश्वर रूप है, पे सदा विराजे उनका हाथ हो, वो हरदम साथ हो मेरे, वो हरदम साथ हो।
में लाया, मुझे बोलना चलना सिखाया, ओ मात पिता तुम्हें वंदन, मैंने किस्मत से तुम्हें पाया, मुझे इस दुनिया में लाया।
के भगवान है, है मगर फिर भी अनजान है। ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है। धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान है। जन्मदाता है जो नाम जिससे मिला, थाम कर जिनकी उंगली है बचपन चला। ओ, कांधे पर बैठ के जिनके देखा जहां, ज्ञान जिनसे मिला क्या बुरा क्या भला। इतने उपकार है क्या कहें, ये बताना न आसान है। धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान है।
पाँव थके तो कांधे पर बिठाया था, खुद की जरूरत त्याग के मेरी खुशियों को पापा तुमने अपना संसार बनाया था। नाम तेरा पहचान मेरी, नाम तेरा पहचान मेरी, मेरे पापा मेरा संसार है। हाँ, मेरे पापा मेरा संसार है।
जिनके आगे फीके जग के सूरज चांद सितारे हैं, जिनके आगे फीके जग के सूरज चांद सितारे हैं। माँ बापा का दिल से शुक्रिया जो भगवान हमारे हैं। ओ, ओ, आ, ओ, ओ, उनसे उनसे ही जीवन में खुशियाँ, उनसे सारी बहारें हैं। माँ पापा का दिल से शुक्रिया जो भगवान हमारे हैं।
वा वा वा.
खायला पैसे देणं असो, सर्व केलेलं आहे. आईसाठी आपण खूप सर्व करतो. आपल्याला आई खरं आवडते. आईने आपल्याला जेवू घाललेलं आहे लहानपणी, हे लक्षात ठेव ठेवलं पाहिजे. मित्रांनो, आई आणि वडील हे असं एक जन्मापासूनच नातं असतं जे कधीच तुटत नाही. भले मोठं
मुझे जन्म दिया, उन्होंने मुझे जन्म दिया. भगवान को हर व्यक्ति के घर में जाना नामुमकिन था, इसलिए उन्होंने माँ बनाई, इसलिए उन्होंने माँ बनाई. मेरी तकदीर में कोई गम ना होता, कि मेरी तकदीर में कोई गम ना होता, अगर मेरी तकदीर को लिखने का हक मेरी माँ को होता, मेरी माँ को होता.
हा दिवस व्हॅलेंटाईन डे म्हणूनच साजरा करतो आणि आज आपल्या नाशिक जिल्ह्यातील ही अशी पहिली शाळा आहे की त्या शाळेत हा दिवस मातृ-पितृ पूजन म्हणून साजरा केला जातो. खरंच खूप मला अभिमान आहे या शाळेचा आणि गर्व वाटतो की माझा मुलगा या संस्थेत शिक्षण घेत आहे. जसं आई वडिलांची सेवा आणि त्या मुलावर संस्कार व्हावेत, त्याचं भविष्य घडावं, पुढ-, पुढे तो काहीतरी आपल्या स्वतःच्या हिमतीवर करून दाखवेल, असं या शाळेत शिकवलं जातं. मला सर्व या गुरूंचं मनापासून मी त्यांचे धन्यवाद करते की असं शिक्षण आमच्या मुलांना मिळतंय आणि या शाळेत नवीन नवीन कार्यक्रम पदाधिकाऱ्यांनी येऊन सर्व मुलांना प्रोत्साहन देतात आणि काही नवीन बक्षिसं सादर करतात, मुलांना प्रोत्साहन मिळतं आणि त्यांना ती नवीन वाटचाल त्यांच्या जीवनात होते. खरंच म्हणून माझे मुल-, मुलगा खरंच पुढे जाईल ही मला अभिमानाने आणि गॅरंटी, म्हणजे मी खरंच मनापासून सांगते, ही शाळेचं नाव खूप लौकिक होईल. कर्तृत्व गाजवा झेप कमी पडते, खूप कर्तृत्व गाजवा झेप कमी पडते, आईनी कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. नको कुणाचा हेवा, नका करू कुणाशी स्पर्धा, नको कुणाचा हेवा, जग जिंकायचंय का तुम्हाला, आईच्या पायावर डोकं ठेवा.
सतत आपल्या मुलांचा ध्यास त्यांच्याच प्रेमाची धुंदी, आईला सतत आपल्या मुलांचा ध्यास त्यांच्याच प्रेमाची धुंदी, बाळाने गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. आणि सर्वांना सांगते, आप मनापासून सांगते की आपल्या आई वडिलांची सेवा करा. आणि आई वडिलांना आपण जसं देवाला खूप दैवत मानतो, देवाच्या पाया पडतो, देवापुढे नतमस्तक होतो आणि देवाला सर्व काही मनाच्या इच्छा सांगतो. जर आपण आपल्या आईला वडिलांना मनाच्या इच्छा सांगितल्या ना तर नक्की आपण पुढे जाऊ. आणि आपल्या वडिलांचं मनापासून ऐका, कारण शाळेमध्ये आपण येतो तेव्हा गुरूंचं ऐकतो. तसं या शाळेमध्ये खूप छान पद्धतीने शिकवलं जातं. घरी आल्यावर तर माझा मुलगा मला सर्व काही सांगतो की आई आज शाळेमध्ये हा कार्यक्रम झाला, आई आज शाळेत असं शिकवलं, आज असे मोठे लोक आले किंवा आमच्या सरांनी आज आम्हाला नवीन काहीतरी शिकवलं. हे ऐकून मला खूप मनापासून आणि आनंद होतो.
आपण म्हणतो आई वडील पहिले गुरु आहेत. खरं गुरु तर मी म्हणते आपले गुरुच आहे, शिक्षण आहे. जे आई वडील शिकवू नाही शकत ते दिवसभरातून आपले शिक्षक आपल्याकडून सगळं ऍक्टिव्हिटी करून घेतात. आपल्याला शिक्षणापलीकडे बी आपल्याला खूप काही शाळेत शिकायला भेटतं. आजच्या दिवसात इतर देशात व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जातो, पण आपली भारताची संस्कृती जपून आजचा मातृपितृ दिवस या शा- या शाळेत साजरा केला गेला. मला खूप अभिमान वाटला. आपले चिमुरडे जे छान डान्स केला आणि आजच्या दिवसाची आजच्या दिवसाचं खूप छान महत्व कळवून दिलं. मला खरंच खूप गर्व वाटतो या शाळेचा. प्रत्येक गोष्टीत ऍक्टिव्हिटी करणं किंवा टीचरांनी असं काळजीपूर्वक मुलांची काळजी घेतली. मला खरंच अभिमान वाटतो या शिक्षकाचा, या शाळेचा. माझी मुलगी इथं शिकते आणि खरंच भविष्यात माझी मुलगी इथं शिकून प्रोग्रेस होईल. आजच्या दिवशी एवढंच बोलते आणि धन्यवाद.
माझे नाव रेखा शिवाजी उदीकर. आई घराचे मांगल्य असते तर बाप घराचे अस्तित्व असतो. आईकडे अश्रूचे पाट असतात, बापांकडे संयमाचे घाट असतात. मोठी मोठी वादळे पेलवताना बाप आठवतो. ज्योतीपेक्षा समई जास्त तापते, ठेच लागले की आई आठवते.
हे साजरा केला जात आहे. हे मागील माझ्या मते तीन वर्षापासून चालू आहे ना सर? तीन वर्ष तीन वर्षापासून हे आपण हा उपक्रम घेत असतो. याचे या उपक्रमाचं एकच उद्दिष्ट आहे की विद्यार्थ्यांमध्ये आपल्या माता पिताप्रती आदर निर्माण व्हावा आणि तो आदर निर्माण शेवटपर्यंत टिकावा, ह्याच्याकरता आपण हे माता पिता पितृदिन हे साजरा करत असतो. या दिवशी मी तुम्हा माता पित्यांना पण एक विनंती करतो तुमच्या घरी जे सासू सासरे आहेत ते पण तुमचे माता पिताच आहेत, त्यांचे पण तुमचे सख्खे आई वडील आहेत. त्याप्रमाणे तुम्ही त्यांच्याशी वर्तणूक करा, त्यांचे लक्ष ठेवा, त्यांचं सांभाळ करा. जे बघणार आज जे मुलं विद्यार्थी लहान आहेत, आज हे जे बघतील तेच पुढे तुम्हाला मिळणार आहे. जे तुम्ही आज करणार तेच तुम्हाला पुढं तुमच्या म्हातारपणी तुम्हाला तसं ते सेवा देतील. म्हणून तुम्हाला.
हरीश जी मारू जो पत्रकारिता के लिए यहाँ पर पधारे हैं, उनको भी राम राम, क्योंकि उनके बिना हमारा प्रोग्राम अधूरा है। आज व्हॅलेंटाईन डे के रूप में ये दिन मनाया जा रहा है, परंतु मातृ-पितृ दिवस के रूप में ये दिवस पाश्चात्य संस्कृति को छोड़कर हिंदू संस्कृति के हिसाब से ये दिवस मनाया जाए, इसके लिए हमारे शिक्षकों ने बहुत मेहनत करी और तीसरे साल ये कार्यक्रम अभी हो रहा है। अभी यहाँ पर जितने भी पालकगण पधारे हुए हैं, मैं उनसे एक ही निवेदन करूंगा कि शायद आपको सभी को अपने बच्चों के क्लास टीचरों के नाम और टेलीफोन नंबर वगैरह सब याद होंगे, जिससे आप उनसे संवाद करते होंगे। हमारे यहाँ पर जब परिपाठ होता है उस समय भ्रामरी प्राणायाम और ओंकार मंत्र का जाप कराया जाता है। जब बच्चे क्लास में जाते हैं तो उनको ये भी पूछा जाता है कि आपने अपने माँ बाप के पैर पड़ के आए क्या, किसने नमस्कार किया या नहीं किया। इस तरह के सांस्कृतिक, जिससे कि बच्चों का बौद्धिक विकास हो, इस तरह के कार्यक्रम लिए जाते हैं। ज्ञान रचनावाद जो कि एक बहुत अच्छा विषय है, जिसके बारे में अपने स्कूल में कंटिन्यू एक से चार तक कंटिन्यू ये प्रशिक्षण चलते रहता है। अभी आप पालकगण सभी आए हुए हैं, मैं आपसे सबसे ये निवेदन करूंगा कि आपके बच्चे जब स्कूल से रिटर्न आते हैं तो कृपया आप उनको पूछा कीजिए कि आपके स्कूल में क्या-क्या उपक्रम हुए हैं। अभी आपने यहाँ पर देखा होगा कि दुर्गेश और विक्रांत दो बच्चों ने अपना व्यक्तित्व यहाँ पर दिया था। अब इस तरह का विकास जो यहाँ पर खड़े होकर व्यक्तित्व दे रहे हैं, बिना कुछ देखे हुए अपने आप से तैयार करके इस तरह का व्यक्तित्व हमारे यहाँ पर बच्चों को तैयार किया जाता है, जिससे कि बच्चे अपना विकास कर सकें। अभी हमारे पालकगण, उन्होंने दो जनों ने अपना व्यक्तित्व व्यक्त किया और उन्होंने बताया कि इस तरह का किस तरह का विकास यहाँ पर काबरा स्कूल में हो रहा है। अभी हमारे यहाँ पर क्लास फाइव से सेवन तक हम बच्चों का मंथली टेस्ट लेते हैं। अभी सभी पालकगण अपने अपने बच्चों को पूछिए कि उनके मंथली टेस्ट होते हैं या नहीं होते हैं। हमारे यहाँ पर काबरा टॉपर्स बोलकर पचास बच्चों की एक टीम बनाई जाती है और दस बच्चों के ऊपर एक क्लास टीचर को अपॉइंट एक टीचर को अपॉइंटमेंट किया जाता है। इस तरह का भी उपक्रम यहाँ पर लिया जाता है। इस तरह इस तरह से बहुत तरह के उपक्रम लिए जा रहे हैं।
ये बल है
घाई करू नका, पाय धुवा आणि नंतर काढले जातील. शांततेत आपल्या आई वडिलांचं पूजन करा, माता पित्यांचं पूजन करा. औक्षण करा, आई वडिलांचं औक्षण करा आणि सगळ्यात शेवटी सगळ्यांनी एकाच वेळेस आपल्या आई वडिलांचा नमस्कार करा. गणेश भाऊ यांचा फोटो मागे बघा, वाघ सर इकडे मागे. त्याला एक सूचना आहे, संध्याकाळी आता घरी गेल्यावर आई वडील, आजी आजोबा, गवळीताई, मंगेश शिवाळे सर, फोटो काढणं थांबवा आता. शिक्षक चेतन वाघ सर, एकम सर, गणेश भाऊ, फोटो काढणं बंद करा आता, नाहीतर समोर विद्यार्थी उभे राहू नये. पालकांनी कृपया बसायचे खुर्चीवर, अजून कार्यक्रम संपलेला नाहीये.
आपण बघतो इथे शिक्षकांचं देखील पूजन करतायत. मातृपितृ बरोबर आपले शिक्षकही जे गुरुतुल्य हेही मातृपितृ बरोबर त्यांचंही पूजन या विद्यार्थी विद्यार्थिनी करत आहेत.
सर्व विद्यार्थी आपापल्या पालकांसमोर उभे राहतील.
असं म्हणतात की दिव्याने दिवा लावत गेलो की दिव्याची एक दीपमाळ तयार होते. दिव्याने दिवा लावत गेलो की दिव्याची एक दीपमाळ तयार होते. फुलाला फुल जोडत गेलं की फुलांचा एक फुलहार तयार होतो. तसंच माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं एक सुंदर नातं या ठिकाणी तयार होतं आणि तेच आपल्याला आज कार्यक्रमात दिसत आहे. असं म्हणतात, सूर शब्दांच्या ओटी आले की शब्द सुरांच्या ओटी, कुठून जुळल्या कुणान कळल्या अशा या रेशीम गाठी, ऋणानुबंध ठाऊक नव्हते, एकमेकांना शोधित होते, नाते तसे जुनेच होते, नाते तसे जुनेच होते, आगमन झाले शुभयोगाचे, आगमन झाले शुभयोगाचे. तर चल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.